आहे. दिल्लीत त्यांना कुणीही भाव दिला नाही. घालील लोटांगण असा संजय राऊत यांनी केलेला हा दौरा होता. संजय राऊत यांनी स्वतःचं राजकीय महत्त्व वाढवण्याकरता आणि uddhav thackeray यांना मी नाचवू शकतो, मी बोलेल तेव्हा ते दिल्लीत 3 दिवसही राहू शकतात, मुलाचा वाढदिवस असताना सुद्धा दिल्लीमध्ये हॉटेलमध्ये न राहता ते माझ्या घरात राहतात आणि स्वतःचं राजकीय वजन वाढवण्याकरता हा दौरा कदाचित त्यांनी अरेंज केला असावा. आणि राजकीय फायदा तर त्यांना काही झाला नाही, परंतु ह्या निवडणुका आहेत आणि निवडणुकीमध्ये फंडाची गरज असते आणि कदाचित हा फंड गोळा करण्याकरता हा दौरा झालेला आहे असं मला वाटतं. दक्षिण आफ्रिकेतील अब्जावधीचा रँड घोटाळा करणारे गुप्ता बंधू यांच्यापैकी हे गुप्ता बंधू यांची भेट घडवून आणण्याकरता कदाचित हा दौरा त्या ठिकाणी अरेंज केला गेला असावा. मुंबईत राज्य सरकार आहे, कळेल की कोण येऊन भेटलं की ज्याने करोडो रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे असे गुप्ता बंधू नुकतीच जुलैमध्ये त्यांच्या काही लोकांची जामिनावर सुटका झालेली आहे आणि 7 तारखेला दुपारीच्या सुमारास या गुप्ता बंधूंची संजय राऊत यांनी भेट घडवून आणलेली दिसते या दिल्ली या ठिकाणी आणि कदाचित त्याच्यासाठीच या दौऱ्याचं अरेंज केला गेला असावा, हा नियोजित दौरा असावा. शरद पवार साहेबांनी लिहून ठेवलं की uddhav thackeray यांना राजकारणातील काही कळत नाही असं त्यांनी लिहून ठेवलं त्यांच्या आत्मचरित्रामध्ये. आणि संजय राऊत यांचा हा प्लॅन असावा की आपल्या राष्ट्रवादीतील मित्राला किंवा मित्राच्या आप्तस्वकीयांना मुख्यमंत्री करण्याकरता uddhav thackeray आणि पूर्ण फॅमिलीला अडकवायचं आणि आपल्या मित्राचा किंवा स्वतःचा रस्ता मोकळा करायचा, याकरता ह्या सगळं दौऱ्याचं नियोजन केलं असेल.
ठाकरे फॅमिली आणि गुप्ता बंधू यांची भेट झाली की नाही आपण त्यांना विचारावं 7 तारखेला दुपारी, आणि याची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. कशासाठी ही भेट झाली की जो माणूस करोडो रुपयाच्या भ्रष्टाचारामध्ये एका देशाला ज्यांनी फसवलेलं आहे, की ज्याच्या लुकआउट नोटीस निघाली होती, या देशामध्ये अनेक ठिकाणी अनेक राज्यांमध्ये त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत, तुम्ही गुप्ता बंधू यांची माहिती काढावी. आणि अशा माणसाची भेट संजय राऊत यांच्या घरी 7 तारखेला झाली की नाही याचं स्पष्टीकरण त्यांनी द्यावं.
काय
कदाचित त्यांच्या घरातले CCTV बंद केले असतील, रोडवरचे CCTV पाहावे किंवा गुप्ता बंधूंचे फोन तपासावे आणि त्यातून ह्या गोष्टी कळतील की नक्की इलेक्शन फंड आणि या सगळ्या गोष्टींकरता या सगळ्या चा हा नियोजन होतं का, याची मी जाहीरपणे त्यांना आव्हान करतोय की अशा पद्धतीकरता ह्या दौऱ्याचं नियोजन होतं का हे त्यांनी खुलासा याचा करावा.
नाही, काय बॅकग्राऊंड आहे यांचं? नाही, त्यांची काय हिस्ट्री आहे? गुप्ता बंधू तुम्ही म्हटले की भ्रष्टाचार वगैरे केलेला आहे त्यांनी, पण तुम्हाला तुमच्याकडे काय माहिती आहे नेमकी त्यांचा बॅकग्राऊंड त्यांचं काय आहे?
तुम्ही गुगलला जरी गेलात किंवा यूट्यूबला गेलात, गुप्ता बंधू म्हटलं की तुम्हाला
पूर्ण नावं काय आहेत त्यांची? किंवा
पूर्णपणे तुम्हाला त्यांची अजय गुप्ता, राजेश गुप्ता की ज्यांनी माजी राष्ट्राध्यक्ष जेकब झुमा याच्याशी जवळीक साधून दक्षिण आफ्रिकेमध्ये अब्जावधी रँडचा घोटाळा केलेला आहे. जेकब झुमा 2018मध्ये अध्यक्षपदावरनं पायउतार झाल्यानंतर हे तिघे आणि त्यांचे कुटुंबीय दुबईला पळून गेले होते, तिथे अटक झाले होते. या ठिकाणी त्यांच्यावरती आत्महत्येस प्रवृत्त केलं म्हणून डेहराडून येथे सुद्धा गुन्हा दाखल आहे. उत्तर प्रदेशातल्या सहारनपूरचे त्या आधी ते बिझनेस करायचे, अनेक ठिकाणी अनेक खात्यांमध्ये खाणकाम असेल, हवाई प्रवास असेल, त्या ठिकाणी त्यांच्यावरती त्या उद्योगांमध्ये विस्तार करताना प्रचंड असा भ्रष्टाचार केलेला आहे आणि अशा पद्धतीचे आरोप आहेत. तुम्ही माहिती काढा.
सर, रँड स्कॅम काय आहे हा ज्याच्याबद्दल तुम्ही ज्याचं
तुम्ही म्हणताय
दक्षिण आफ्रिकेमध्ये केलेला हा घोटाळा आहे आणि त्याच्यामध्ये ते पळून गेले होते.
रेफरन्स देत आहे?
अनेक ठिकाणी तुम्ही त्याची माहिती काढा, तुम्हाला त्यांची माहिती मिळेल.
तर केंद्रात सरकार आहे, राज्यातही सरकार आहे, अशा व्यक्तीला अटक करणार का?
नाही, अशा व्यक्तींना माझं प्रथम अटक करणं, जामिनावर कोण सुटलेलं आहे, परंतु एक राजकीय नेता जो दुसऱ्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करतोय आणि दिल्लीत येऊन अशा व्यक्तींशी एका राज्यसभेच्या खासदारांच्या घरी बैठक होते, तर त्या बैठकीमागचं प्रयोजन काय त्या राजकीय नेत्यांनी प्रथम जाहीर करावं, त्याचा खुलासा करावा. आपण दुसऱ्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करतोय आणि आपण दिल्लीमध्ये येऊन अशा पद्धतीने जर अशा भ्रष्टाचारी लोकांच्या स्कॅममध्ये अडकलेल्या लोकांशी आपण बैठका करताय, तर या संदर्भात त्यांनी खुलासा करावा.
तुम्ही लोटांगण हा शब्द वापरला,
पण हा अतिशय मोठा म्हणजे सनसनाटी आरोप आहे की अशा प्रकारे जर गुप्ता बंधू भेटायला आले होते तर तुम्ही काही चौकशीची वगैरे पण मागणी करणार आहे का? आणि तुम्ही
हे बघा, प्रथम त्यांनी तर खुलासा करावा, मग नंतर आम्हाला काय करायचं किंवा काय नाही हा वेगळा विषय आहे. परंतु दिल्लीमध्ये आपण येताय आणि दिल्लीमध्ये 3 दिवस थांबताय, तर त्या दौरा याच्यासाठी केला होता का? हे लोक तुम्हाला भेटले की नाही आणि मग कशासाठी भेटले? निवडणूक फंडाकरता भेटले का? निवडणूक फंड आता स्टेटमधून राज्यातनं मुंबई महापालिकेचं जे कंटेनर यायचे ते बंद झालेत, म्हणून तुम्ही आता दिल्लीत येऊन अशा पद्धतीने माया जाळ गोळा करताय का? हे जाहीर करावं की त्या गुप्त
तुम्ही लोटांगण घालायला
उद्धव ठाकरेंचा दौरा आहे ठाण्यामध्ये. त्या ठाण्याच्या दौऱ्या अगोदर त्यांनी घालीन लोटांगण वंदीन चरण अशा आशयाचे बॅनर लागत सोनिया गांधी, राहुल गांधी, शरद पवार यांच्यासमोर uddhav thackeray गुडघे टेकून असल्याचे व्यंगचित्रातून दाखवण्यात आलं.
हे सत्य आहे, हे सत्य आहे की हे लोटांगणच घालतायत, congress च्या पायाजवळ लोटांगण घालताय. मी तुम्हाला दिल्लीतलं उदाहरण सांगतो. तुम्ही संपूर्ण सगळं वाहिन्यांचे प्रतिनिधी त्या ठिकाणी हजर होते की एका पैलवानाला तेल लावून त्या सांगली लोकसभेमध्ये लढायला लावलं. काय त्यांचं नाव?
चंद्रहार पाटील,
चंद्रहार पाटील. आणि तो पैलवान त्याचा राजकीय अंग नसताना त्या संजय राऊतांनी त्याला त्या निवडणुकीत उभं केलं. त्याच्या विरुद्ध निवडून आलेले विशाल पाटील आमचे मित्र आहेत,
विशाल पाटील.
विश्वजित कदम.
विश्वजित कदम हे त्याच्या पाठीमागे होते. त्याला अगदी तेल लावलं, त्याला उठाबशा काढायला लावला, कुस्तीला उभं केलं आणि तो पडला आणि विशाल पाटील निवडून आले. यांनी त्या चंद्रहार पाटीलच्या मागे उभं राहायला पाहिजे होतं, पण त्याच्या मागे न उभं राहता पडल्यानंतर त्याला वाऱ्यावर सोडून या दिल्लीमध्ये विशाल पाटील आणि विश्वजित कदम यांच्याशी बैठक घेतली. त्या चंद्रहार पाटील दिल्लीला आले होते, त्यांना संजय राऊतांनी विचारलं, अरे दिल्लीत कशासाठी आलात? आणि तो बिचारा पैलवान चंद्रहार पाटील बंगल्याच्या बाहेर लॉनवर उभा होता आणि हे विशाल पाटील आणि विश्वजित कदम यांच्याशी बैठक घेत होते आणि चंद्रहार पाटील बाहेर उभा. अशा पद्धतीने त्या पैलवानाला तेल लावलं आणि त्याला पाडून टाकला आणि आता त्याला वाऱ्यावर सोडलंय. अशा पद्धतीचं uddhav thackeray यांचं राजकारण असतं. त्यामुळे एका अपक्ष खासदाराच्या पायाजवळ यांनी लोटांगण घातलं का? तर राहुल गांधी यांनी आदेश दिला, यांनी निर्देश दिले की त्या विशाल पाटील यांना भेटा, त्यांना बोलवलं आणि ज्या पैलवानाला तेल लावलं त्याला रस्त्यावर सोडला.
गुप्ता बंधू हे आरोपी आहेत का, गुन्हेगार आहेत का, हे आमचं स्पष्ट करा. आणि त्यांनी काय काम?
गुप्ता बंधू जामिनावर सुटलेले आहेत, तुम्ही त्यांची माहिती घ्या. आरोपी आहेत, कोण आहेत, आपण त्यांची माहिती घ्या. कुठल्या कुठल्या स्कॅममध्ये आहेत, त्यांना कधी कधी लुकआउट नोटीस निघालेलं तुम्ही माहिती घ्या. अशा माणसांसमवेत यांचं काय काम होतं आणि खास दिल्लीला काय काम होतं, तुम्ही माहिती घ्या. काय त्यांचं नियोजन सुरू आहे.
तुम्ही ठाकरेंच्या दौऱ्याबद्दल लोटांगण हा शब्द वापरला. संजय राऊतांची अशी प्रतिक्रिया आहे, आत्ताचे मुख्यमंत्री जातात ते लोटांगण घालायला जातात. ह्यापूर्वी शिवाजी महाराज आणि 60 वर्षातले मुख्यमंत्री जे जे दिल्लीत गेले होते ते काय लोटांगण घालायला गेले होते का?
अहो, मला भेटा, मला भेटा, पवारसाहेबांनी भेटावं म्हणून किती दिवस घालवले तुम्हाला माहिती आहे. सकाळ, दुपार, संध्याकाळ त्या ठिकाणी अगदी काँग्रेसमध्ये ज्या लोकांना विचारलं जात नाही, त्यांचं काही स्थान नाही, अशा लोकांना धरून बांधून त्या ठिकाणी आणलं जात होतं, फोटो काढले जात होते. याच्यामागचं कारण काय, कशाकरता? देवा मला पाव तुला बिस्किट, अशा पद्धतीने हे सर्व चालू होतं. स्वतःचं स्थान मी खूप खूप मोठं आहे दाखवण्याकरता. आणि संजय राऊत, मला याच्यामागे संजय राऊत यांचं मोठं प्लॅन, यांचं नियोजन मला दिसतंय की अशा लोकांशी uddhav thackeray यांची भेट घडवून आणायची निवडणुकीच्या तोंडावरती आणि त्यातून uddhav thackeray यांची बदनामी करायची आणि ॲटोमॅटिक मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून uddhav thackeray बाहेर पडतील आणि स्वतःचा मित्र की ज्यांच्या पेरोलवर आहेत यांचा फायदा होईल, याकरता या सर्व दौऱ्याचं नियोजन करण्यात आलं होतं. आणि त्यांना राजकारण कळत नाही हे मी नाही म्हणत, हे शरद पवार साहेबांनी लिहून ठेवलेलं आहे. या
संजय राऊत उद्धव ठाकरेंना धोका देत आहेत या सगळ्या प्रकरणामध्ये.
आता समोरच गुप्ता बंधू यांची भेट त्यांच्या घरी केली जाते की जो माणूस एवढ्या मोठ्या भ्रष्टाचारात, एवढ्या मोठ्या स्कॅममध्ये आहे, अशा माणसांची uddhav thackeray यांची भेट त्या ठिकाणी केली जाते. याच्या मागचं नियोजन काय सांगावं, कशासाठी बोलवलं होतं?
संजय राऊतांना स्वतः मुख्यमंत्री व्हायचंय, उद्धव ठाकरेंना बदनाम करून.
थांबा सर, सब रेडी है? सब रेडी है?
uddhav thackeray.
थांबा, रेडी नाही आहे.
त्यांनी सांगितलं.
हां, बरोबर.
रुको जरा, सबर करो.
सबर करो, चालू नाही.
uddhav thackeray 3 दिवस दौऱ्यावर आले होते कुटुंबियांसह. त्यांनी मोठे आरोप केलेले आहेत तुमच्यावर, म्हणजे राज्य सरकारवर, प्रामुख्यानं मुख्यमंत्र्यांवर, त्याच्यावर प्रतिक्रिया.
uddhav thackeray सहकुटुंब त्यांचा लवटांगण दौरा, आर्जव दौरा पार पडा. मला मुख्यमंत्री करा, मला मुख्यमंत्री करा असा कटोरा घेऊन ते आले होते, पण मला वाटतं congress ने त्यांना हुसकावून लावलेलं आहे. दिल्लीत त्यांना कुणीही भाव दिला नाही. घालील लोटांगण असा संजय राऊत यांनी केलेला हा दौरा होता. संजय राऊत यांनी स्वतःचं राजकीय महत्त्व वाढवण्याकरता आणि uddhav thackeray यांना मी नाचवू शकतो, मी बोलेल तेव्हा ते दिल्लीत 3 दिवसही राहू शकतात, मुलाचा वाढदिवस असताना सुद्धा दिल्लीमध्ये हॉटेलमध्ये न राहता ते माझ्या घरात राहतात आणि स्वतःचं राजकीय वजन वाढवण्याकरता हा दौरा कदाचित त्यांनी अरेंज केला असावा आणि राजकीय फायदा तर त्यांना काही झाला नाही, परंतु ह्या निवडणुका आहेत आणि निवडणुकीमध्ये फंडाची गरज असते आणि कदाचित हा फंड गोळा करण्याकरता हा दौरा झालेला आहे असं मला वाटतं. दक्षिण आफ्रिकेतील अब्जावधीचा रँड घोटाळा करणारे गुप्ता बंधू यांच्यापैकी हे गुप्ता बंधू यांची भेट घडवून आणण्याकरता कदाचित हा दौरा त्या ठिकाणी अरेंज केला गेला असावा. मुंबईत राज्य सरकार आहे, कळेल की कोण येऊन भेटलं की ज्याने करोडो रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे असे गुप्ता बंधू नुकतीच जुलैमध्ये त्यांच्या काही लोकांची जामिनावर सुटका झालेली आहे आणि 7 तारखेला दुपारीच्या सुमारास या गुप्ता बंधूंची संजय राऊत यांनी भेट घडवून आणलेली दिसते या दिल्ली या ठिकाणी. आणि कदाचित त्याच्यासाठीच या दौऱ्याचं अरेंज केला गेला असावा, हा नियोजित दौरा असावा. शरद पवार साहेबांनी लिहून ठेवलं आहे की uddhav thackeray यांना राजकारणातील काही कळत नाही, असं त्यांनी लिहून ठेवलं आहे त्यांच्या आत्मचरित्रामध्ये. आणि संजय राऊत यांचा हा प्लॅन असावा की आपल्या राष्ट्रवादीतील मित्राला किंवा मित्राच्या आप्तस्वकीयांना मुख्यमंत्री करण्याकरता uddhav thackeray आणि पूर्ण फॅमिलीला अडकवायचं आणि आपल्या मित्राचा किंवा स्वतःचा रस्ता मोकळा करायचा, याकरता ह्या सगळ्या दौऱ्याचं नियोजन केलं असेल. ठाकरे फॅमिली आणि गुप्ता बंधू यांची भेट झाली की नाही आपण त्यांना विचारावं 7 तारखेला दुपारी, आणि याची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. कशासाठी ही भेट झाली की जो माणूस करोडो रुपयाच्या भ्रष्टाचारामध्ये एका देशाला ज्यांनी फसवलेलं आहे, की ज्याच्या लुकआउट नोटीस निघाली होती, या देशामध्ये अनेक ठिकाणी अनेक राज्यांमध्ये त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत, तुम्ही गुप्ता बंधू यांची माहिती काढावी. आणि अशा माणसाची भेट संजय राऊत यांच्या घरी 7 तारखेला झाली की नाही याचं स्पष्टीकरण त्यांनी द्यावं.
काय
कदाचित त्यांच्या घरातले CCTV बंद केले असतील, रोडवरचे CCTV पाहावे किंवा गुप्ता बंधूंचे फोन तपासावे आणि त्यातून ह्या गोष्टी कळतील की नक्की इलेक्शन फंड आणि या सगळ्या गोष्टींकरता या सगळ्या चा हा नियोजन होतं का, याची मी जाहीरपणे त्यांना आव्हान करतोय की अशा पद्धतीकरता ह्या दौऱ्याचं नियोजन होतं का हे त्यांनी खुलासा याचा करावा.
नाही, काय बॅकग्राऊंड आहे यांचं? नाही, त्यांची काय हिस्ट्री आहे गुप्ता बंधू? तुम्ही म्हटले की भ्रष्टाचार वगैरे केलेला आहे त्यांनी, पण तुम्हाला तुमच्याकडे काय माहिती आहे नेमकी त्यांचा बॅकग्राऊंड त्यांचं काय आहे,
तुम्ही गुगलला जरी गेलात किंवा यूट्यूबला गेलात, गुप्ता बंधू म्हटलं की तुम्हाला
पूर्ण नावं काय आहेत त्यांची?
पूर्णपणे तुम्हाला त्यांची अजय गुप्ता, राजेश गुप्ता की ज्यांनी माजी राष्ट्राध्यक्ष जेकब झुमा याच्याशी जवळीक साधून दक्षिण आफ्रिकेमध्ये अब्जावधी रँडचा घोटाळा केलेला आहे. जेकब झुमा 2018मध्ये अध्यक्षपदावरनं पायउतार झाल्यानंतर हे तिघे आणि त्यांचे कुटुंबीय दुबईला पळून गेले होते, तिथे अटक झाले होते. या ठिकाणी त्यांच्यावरती आत्महत्येस प्रवृत्त केलं म्हणून डेहराडून येथे सुद्धा गुन्हा दाखल आहे. उत्तर प्रदेशातल्या सहारनपूरचे त्या आधी ते बिझनेस करायचे, अनेक ठिकाणी अनेक खात्यांमध्ये खाणकाम असेल, हवाई प्रवास असेल, त्या ठिकाणी त्यांच्यावरती त्या उद्योगांमध्ये विस्तार करताना प्रचंड असा भ्रष्टाचार केलेला आहे आणि अशा पद्धतीचे आरोप आहेत. तुम्ही माहिती काढा.
सर, रँड स्कॅम काय आहे आज ज्याच्याबद्दल तुम्ही ज्याचा
तुम्ही म्हणताय
दक्षिण आफ्रिकेमध्ये केलेला हा घोटाळा आहे.
रेफरन्स देत आहे?
आणि त्याच्यामध्ये ते पळून गेले होते. अनेक ठिकाणी तुम्ही त्याची माहिती काढा, तुम्हाला त्यांची माहिती मिळेल.
तुमचं केंद्रात सरकार आहे, राज्यातही सरकार आहे, अशा व्यक्तीला अटक करणार का?
नाही नाही, अशा व्यक्तींना माझं प्रथम अटक करणं, जामिनावर कोण सुटलेलं आहे, परंतु एक राजकीय नेता जो दुसऱ्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करतोय आणि दिल्लीत येऊन अशा व्यक्तींशी एका राज्यसभेच्या खासदारांच्या घरी बैठक होते, तर त्या बैठकीमागचं प्रयोजन काय त्या राजकीय नेत्यांनी प्रथम जाहीर करावं, त्याचा खुलासा करावा. आपण दुसऱ्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करतोय आणि आपण दिल्लीमध्ये येऊन अशा पद्धतीने जर अशा भ्रष्टाचारी लोकांच्या स्कॅममध्ये अडकलेल्या लोकांशी आपण बैठका करताय, तर या संदर्भात त्यांनी खुलासा करावा.
तुम्ही लोटांगण हा शब्द वापरला,
पण हा अतिशय मोठा म्हणजे सनसनाटी आरोप आहे की अशा प्रकारे जर गुप्ता बंधू भेटायला आले होते तर तुम्ही काही चौकशीची वगैरे पण मागणी करणार आहे का? आणि तुम्ही
हे बघा, प्रथम त्यांनी तर खुलासा करावा, मग नंतर आम्हाला काय करायचं किंवा काय नाही हा वेगळा विषय आहे. परंतु दिल्लीमध्ये आपण येताय आणि दिल्लीमध्ये 3 दिवस थांबताय, तर त्या दौरा याच्यासाठी केला होता का? हे लोक तुम्हाला भेटले की नाही, आणि मग कशासाठी भेटले? निवडणूक फंडाकरता भेटले का? निवडणूक फंड आता स्टेटमधून राज्यातनं मुंबई महापालिकेचं जे कंटेनर यायचे ते बंद झालेत, म्हणून तुम्ही आता दिल्लीत येऊन अशा पद्धतीने माया जाळ गोळा करताय का? हे जाहीर करावं की त्या गुप्त
तुम्ही लोटांगण घालायला
उद्धव ठाकरेंचा दौरा आहे ठाण्यामध्ये, त्या ठाण्याच्या दौऱ्या अगोदर त्यांनी घालीन लोटांगण वंदीन चरण अशा आशयाचे बॅनर लागत सोनिया गांधी, राहुल गांधी, शरद पवार यांच्यासमोर uddhav thackeray गुडघे टेकून असल्याचे व्यंगचित्रातून दाखवण्यात आलं.
हे सत्य आहे, हे सत्य आहे की हे लोटांगणच घालतायत, congress च्या पायाजवळ लोटांगण घालताय. मी तुम्हाला दिल्लीतलं उदाहरण सांगतो. तुम्ही संपूर्ण सगळं वाहिन्यांचे प्रतिनिधी त्या ठिकाणी हजर होते की एका पैलवानाला तेल लावून त्या सांगली लोकसभेमध्ये लढायला लावलं. काय त्यांचं नाव?
चंद्रहार पाटील,
चंद्रहार पाटील. आणि तो पैलवान त्याचा राजकीय अंग नसताना त्या संजय राऊतांनी त्याला त्या निवडणुकीत उभं केलं. त्याच्या विरुद्ध निवडून आलेले विशाल पाटील आमचे मित्र आहेत,
विशाल पाटील.
विश्वजित कदम.
विश्वजित कदम हे त्याच्या पाठीमागे होते. त्याला अगदी तेल लावलं, त्याला उठाबशा काढायला लावला, कुस्तीला उभं केलं आणि तो पडला आणि विशाल पाटील निवडून आले. यांनी त्या चंद्रहार पाटीलच्या मागे उभं राहायला पाहिजे होतं, पण त्याच्या मागे न उभं राहता पडल्यानंतर त्याला वाऱ्यावर सोडून या दिल्लीमध्ये विशाल पाटील आणि विश्वजित कदम यांच्याशी बैठक घेतली.
त्या चंद्रहार पाटील दिल्लीला आले होते, त्यांना संजय राऊतांनी विचारलं, अरे दिल्लीत कशासाठी आलात? आणि तो बिचारा पैलवान चंद्रहार पाटील बंगल्याच्या बाहेर लॉनवर उभा होता आणि हे विशाल पाटील आणि विश्वजित कदम यांच्याशी बैठक घेत होते आणि चंद्रहार पाटील बाहेर उभा. अशा पद्धतीने त्या पैलवानाला तेल लावलं आणि त्याला पाडून टाकला आणि आता त्याला वाऱ्यावर सोडलंय. अशा पद्धतीचं uddhav thackeray यांचं राजकारण असतं. त्यामुळे एका अपक्ष खासदाराच्या पायाजवळ यांनी लोटांगण घातलं का, तर राहुल गांधी यांनी आदेश दिला, यांनी निर्देश दिले की त्या विशाल पाटील यांना भेटा, त्यांना बोलवलं आणि ज्या पैलवानाला तेल लावलं त्याला रस्त्यावर सोडला.
गुप्ता बंधू हे आरोपी आहेत का, गुन्हेगार आहेत का, याबद्दल स्पष्ट करा आणि त्यांनी काय काम?
गुप्ता बंधू जामिनावर सुटलेले आहेत, तुम्ही त्यांची माहिती घ्या, आरोपी आहेत, कोण आहेत, आपण त्यांची माहिती घ्या, कुठल्या कुठल्या स्कॅममध्ये आहेत, त्यांना कधी कधी लुकआउट नोटीस निघालेलं तुम्ही माहिती घ्या. अशा माणसांसमवेत यांचं काय काम होतं आणि खास दिल्लीला काय काम होतं, तुम्ही माहिती घ्या, काय त्यांचं नियोजन सुरू आहे.
तुम्ही ठाकरेंच्या दौऱ्याबद्दल लोटांगण हा शब्द वापरला. संजय राऊतांची अशी प्रतिक्रिया आहे, आत्ताचे मुख्यमंत्री जातात ते लोटांगण घालायला जातात. ह्यापूर्वी शिवाजी महाराज आणि 60 वर्षातले मुख्यमंत्री जे जे दिल्लीत गेले होते ते काय लोटांगण घालायला गेले होते का?
अहो मला भेटा, मला भेटा, पवार साहेबांनी भेटावं म्हणून किती दिवस घालवले तुम्हाला माहिती आहे. सकाळ दुपार संध्याकाळ त्या ठिकाणी अगदी काँग्रेसमध्ये ज्या लोकांना विचारलं जात नाही, त्यांचं काही स्थान नाही, अशा लोकांना धरून बांधून त्या ठिकाणी आणलं जात होतं, फोटो काढले जात होते. याच्यामागचं कारण काय, कशाकरता? देवा मला पाव तुला बिस्किट, अशा पद्धतीने हे सर्व चालू होतं. स्वतःचं स्थान मी खूप मोठा हे दाखवण्याकरता. आणि संजय राऊत, मला याच्यामागे संजय राऊत यांचं मोठं प्लॅन, यांचं नियोजन मला दिसतंय की अशा लोकांशी uddhav thackeray यांची भेट घडवून आणायची निवडणुकीच्या तोंडावरती आणि त्यातून uddhav thackeray यांची बदनामी करायची आणि ॲटोमॅटिक मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून uddhav thackeray बाहेर पडतील आणि स्वतःचा मित्र की ज्यांच्या पेरोलवर आहेत यांचा फायदा होईल, याकरता या सर्व दौऱ्याचं नियोजन करण्यात आलं होतं. आणि त्यांना राजकारण कळत नाही हे मी नाही म्हणत, हे शरद पवार साहेबांनी लिहून ठेवलेलं आहे. या
संजय राऊत उद्धव ठाकरेंना धोका देत आहेत या सगळ्या प्रकरणामध्ये?
आता समोरच गुप्ता बंधू यांची भेट त्यांच्या घरी केली जाते की जो माणूस एवढ्या मोठ्या भ्रष्टाचारात, एवढ्या मोठ्या स्कॅममध्ये आहे, अशा माणसांची uddhav thackeray यांची भेट त्या ठिकाणी केली जाते. याच्या मागचं नियोजन काय सांगावं, कशासाठी बोलवलं होतं?
संजय राऊतांना स्वतः मुख्यमंत्री व्हायचंय, उद्धव ठाकरेंना बदनाम करून.
थांबा सर. सब रेडी है? सब रेडी है?
uddhav thackeray
थांबा, रेडी नाही आहे.
त्यांनी सांगितलं,
हां, बरोबर,
एक मिनिट संदीप.
रुको जरा, सबर करो.
सबर करो, चालू नाही.
रेडी?
uddhav thackeray 3 दिवस दौऱ्यावर आले होते कुटुंबियांसह. त्यांनी मोठे आरोप केलेले आहेत तुमच्यावर, म्हणजे राज्य सरकारवर, प्रामुख्यानं मुख्यमंत्र्यांवर, त्याच्यावर प्रतिक्रिया.
uddhav thackeray सहकुटुंब त्यांचा लवटांगण दौरा, आर्जव दौरा पार पडला. मला मुख्यमंत्री करा, मला मुख्यमंत्री करा असा कटोरा घेऊन ते आले होते, पण मला वाटतं congress ने त्यांना हुसकावून लावलेलं आहे. दिल्लीत त्यांना कुणीही भाव दिला नाही. घालील लोटांगण असा संजय राऊत यांनी केलेला हा दौरा होता. संजय राऊत यांनी स्वतःचं राजकीय महत्त्व वाढवण्याकरता आणि uddhav thackeray यांना मी नाचवू शकतो, मी बोलेल तेव्हा ते दिल्लीत 3 दिवसही राहू शकतात, मुलाचा वाढदिवस असताना सुद्धा दिल्लीमध्ये हॉटेलमध्ये न राहता ते माझ्या घरात राहतात आणि स्वतःचं राजकीय वजन वाढवण्याकरता हा दौरा कदाचित त्यांनी अरेंज केला असावा आणि राजकीय फायदा तर त्यांना काही झाला नाही, परंतु ह्या निवडणुका आहेत आणि निवडणुकीमध्ये फंडाची गरज असते आणि कदाचित हा फंड गोळा करण्याकरता हा दौरा झालेला आहे असं मला वाटतं. दक्षिण आफ्रिकेतील अब्जावधीचा रँड घोटाळा करणारे गुप्ता बंधू यांच्यापैकी हे गुप्ता बंधू यांची भेट घडवून आणण्याकरता कदाचित हा दौरा त्या ठिकाणी अरेंज केला गेला असावा. मुंबईत राज्य सरकार आहे, कळेल.